माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हिंगलाजमाता वसतिगृह येथे भालचंद्र हंचाटे सर यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. भालचंद्र हंचाटे सर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना पेन वाटप देखील केले. यावेळी वसतिगृहाकडून प्राध्यापक डॉक्टर भीमाशंकर बिराजदार यांच्या वतीने भालचंद्र हंचाटे सर यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देखील देण्यात आल्या. तसेच या कार्यक्रमासाठी प्राध्यापक डॉक्टर भीमाशंकर बिराजदार, नगरसेवक rajkumar hanchate सर, हंचाटे विद्यालयाचे मुख्याध्यापिका शैलजा कटारे मॅडम तसेच वसतिगृहाचे अधीक्षक भालचंद्र शिमगे यांची उपस्थिती होती.
एका त्या अमृत कलशातील एका कणामुळं जर नाग अमर होत असेल तर इथं तर अमृत कलशाचं भांडार आहे, ज्ञानकणाचं भांडार आहे. तर इथं rajkumar hanchate सर, रोहित सर आणि इथला स्टाफ सगळेजण इथं राब राबून तुम्हाला अगदी खूप चांगल्या सोयी दिलेल्या आहेत वसतिगृहातल्या विद्यार्थ्यांना. तर तुम्ही त्याचा लाभ घ्यायचा आहे आणि त्याचा फायदा करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी के जी हंचाटे विद्यालयामध्ये तुम्ही सगळ्यांनी प्रवेश घेतलेला आहे. इथले सगळे विद्यार्थी आपल्या इथंच आहेत, सरांचंच आहे. तर या ज्ञानकणाचं, या ज्ञानकलशाचं तुम्ही पुरेपूर फायदा करून काहीतरी मोठं व्हायचं आहे, आमच्यापेक्षा मोठे व्हा. आता मी मुख्याध्यापिका आहे, शिक्षक आहे, प्राध्यापक आहे, तर आमच्यापेक्षा मोठे व्हायचं आहे. तुम्ही UPSC परीक्षेत पास झालं पाहिजे.
त्याला खूप माहिती सांगत असतो. तर गेल्या जन्माचं काहीतरी तुमचं आणि आमचं काहीतरी ऋणानुबंध आहे, त्यासाठी तुम्ही या विद्यार्थीच्या रूपाने आमच्या या वसतिगृहामध्ये प्रवेश घेऊन इथं आमच्या शाळेमध्ये शिक्षण घेता. बघा, या ठिकाणी जे विद्यार्थी या वसतिगृहामध्ये आलेले आहेत, हे प्रत्येक विद्यार्थी कुठल्या तरी एका गावाहून आलेले आहेत. कोण मोहोळ तालुक्यातून आलेले आहेत, कोण तुळजापूर तालुक्यातून आलेले आहेत, कोण दक्षिण solapur, अक्कलकोट, वेगवेगळ्या तालुक्यातून तुम्ही आलेले आहात. तर सर्व विद्यार्थी वेगवेगळ्या कुटुंबातून आलेले आहेत. तुमची आधी मैत्री होती का कोणाची एकमेकांची? ठराविक काही विद्यार्थी असतील की एका गावचे 2-3 विद्यार्थी, परंतु जास्तीत जास्त जे विद्यार्थी आहेत ते वेगवेगळ्या गावातून आलेले आहेत. तर तुम्ही या ठिकाणी एका शिक्षणाच्या निमित्ताने तुम्ही या ठिकाणी वास्तव्यास आहात. तर या वसतिगृहामध्ये जेव्हा तुम्ही एकत्र येता तर त्यावेळेस तुम्ही सगळ्यांनी अतिशय आनंदाने, गुणागोविंदाने आणि सख्या भावाप्रमाणे तुम्ही इथं राहायला पाहिजे आणि तुम्ही राहता हे दिसतं आम्हाला. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या विद्यार्थी दशेमध्ये जे आनंद घ्यायचा आहे, शिक्षणाच्या रूपाने जे आनंद घ्यायचा आहे आणि तुम्हाला कुटुंबापासून तुम्ही एवढं लांब इथं येऊन राहता, तर तुम्हाला जे काही मिळवायचं आहे ते या वसतिगृहाच्या माध्यमातून असू दे किंवा आमच्या शाळेच्या माध्यमातून असू दे, तुम्ही ते मिळवून घेण्याचा प्रयत्न करा.
तुमची आठवण कोणीतरी काढतच ना? आई, वडील, बहीण, भाऊ कोणीतरी फोन करतं का नाही? जेवला का रे बाळा, झोपला का रे बाळा विचारतात नाही? शाबास. म्हणून डोळे भरून तुमची आठवण कोणीतरी काढतच ना? ऊन ऊन दोन घास तुमच्यासाठी वाढतच ना?
शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत. इकडं पण चार्जिंग झालं बरं का. झालं बघा. काळ्या कुठच्या अंधारात लाईट जाते की नाही वसतिगृहातली? हा, बेस्ट, खरं बोललात तुम्ही. काळ्या कुठच्या अंधारात जेव्हा काही दिसत नसतं, दिवा घेऊन तुमच्यासाठी कुणीतरी उभं असतं. आई असते. आज तुम्हाला सर पेन देणार आहे. कोणासाठी देणार आहे? तुमच्यासाठी ना. मग एक शिक्षक वसतिगृहातला मला पेन देतात. म्हणून काळ्या कुठ्या अंधारात जेव्हा काही दिसत नसतं, दिवा घेऊन तुमच्यासाठी कुणीतरी उभं असतं. आज पेन देण्याचं काम भालचंद्रजी करत आहे. टाळा वाजवा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.